वृक्ष संजीवनी अभियानला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, शालेय मुलांचाही सहभाग. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त मुंबई महानगरपालिकेच्या उद्यान विभागातर्फे राबवण्यात येत असलेल्या वृक्ष संजीवनी अभियान दोन पूर्णांक शून्यला शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या उपक्रमात शाळा, महाविद्यालये, सामाजिक संस्था आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. या उपक्रमाअंतर्गत पी उत्तर विभागातील मालाड पश्चिम येथील बिलाबॉग हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनीही सहभाग घेतला. या अभियानाअंतर्गत झाडाभोवतीचे सिमेंटचे कॉन्क्रीट हटवणे, झाडावर ठोकलेले खिळे, केबल्स, पोस्टर, जाहिरात फलक काढणे, वृक्षांभोवती लाल माती टाकणे यासारख्या विविध कृती केल्या जात आहेत. या उपक्रमामुळे झाडांना मोकळा श्वास घेता येतो, तसेच त्यांच्या नैसर्गिक वाढीसाठी आवश्यक आधार मिळतो. उद्यान अधीक्षक जितेंद्र परदेशी यांच्या नेतृत्वाखाली आणि अतिरिक्त आयुक्त पूर्व उपनगरे डॉक्टर अमित सैनी यांच्या मार्गदर्शनाखाली हा का उपक्रम शहरातील चोवीस विभागांमध्ये राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत वृक्ष संवर्धनासाठीचे कार्य सुरू राहणार आहे. मालाड पश्चिम येथील जनकल्याण नगर भूमी पार्क ए एल एममध्ये आयोजित कार्यक्रमात स्थानिक नागरिकांसह शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी सहाय्यक उद्यान अधीक्षक योगेंद्र सिंग कच्छावा यांनी महाराष्ट्राचे राज्य वृक्ष ताम्हण प्रजातीची दहा झाडे लावल्याची माहिती दिली. याचबरोबर विद्या सहाय्यक प्रमोद इंगळे यांनी झाडांना होणाऱ्या हानीबाबत प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून जनजागृती केली. महानगरपालिकेच्या या उपक्रमामुळे पर्यावरण संवर्धनाबाबत नागरिकांमध्ये जागरूकता वाढत असून वृक्ष संव संरक्षणाच्या कामात सामूहिक सहभाग दिसून येत आहे. वृक्ष संजीवनी अभियान दोन पूर्णांक शून्य ही मोहीम केवळ झाडांचे रक्षण करणे नव्हे, तर भविष्यात हरित वारसा निर्माण करण्याचे काम करीत आहे.